नमस्कार मैत्रिणींनो, जय जिजाऊ, जय शिवराय. Prerana Classic Sarees मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती आपण दररोज ट्रेंडी अशा साड्यांचं आणि ज्वेलरीचं कलेक्शन पाहत असतो. दररोज नवनवीन प्रकारच्या ट्रेंडी साड्यांचं कलेक्शन पाहण्यासाठी Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी पटकन लिंक जॉईन करायची आहे आणि आपला लाईव्ह बघायचा आहे. आपण लगेचच कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी पटकन लिंक जॉईन करा आणि कलेक्शन बघायला सुरुवात करा. आपले जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत लिंक शेअर करायची आहे, म्हणजे आपला लाईव्ह सर्वात जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचेल, सर्वांना लाईव्ह बघता येईल. हाय हॅलोचे मेसेज करा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ते पण मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे. कमेंटमध्ये सांगा मला आवाज माझा तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतोय का. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी लिंक शेअर करायची आहे. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत लिंक शेअर करा, म्हणजे सर्वांना आपला लाईव्ह बघता येईल. खूप सुंदर असं Single Peice साड्यांचं कलेक्शन आपण बघूया. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. सिंगल सिंगल पीस साड्यांचं कलेक्शन आहे, त्यामुळं लाईव्ह कोणीही मिस करू नका. जास्तीत जास्त मैत्रिणींना लिंक पाठवा. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी लाईव्ह जॉईन करायचं आहे. लाईक, शेअर आणि कमेंट करा. जास्तीत जास्त मैत्रिणींना लिंक शेअर करा, म्हणजे आपण कलेक्शन बघायला सुरुवात करूया. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. Single Peice साड्या असणार आहेत. सुंदर असं कलेक्शन आहे, ते तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे. प्रत्येक साडीसोबत तुम्हाला सुंदर असं गिफ्ट पण मिळेल. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे फ्री शिपिंगमध्ये. दररोज नवनवीन आणि ट्रेंडी साड्यांचं कलेक्शन पाहण्यासाठी Prerana Classic Sarees या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.
जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला लाईव्ह लाईव्हची लिंक शेअर करा, म्हणजे सर्वांना आपला लाईव्ह बघता येईल. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. प्रत्येक साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे सुंदर अशी पर्स प्रीमियम क्वालिटीची किंवा ट्रेंडिंग अशी ज्वेलरी कलेक्शन, ज्वेलरीचा सेट तुम्हाला फ्री मिळेल. त्यामुळे लाईव्ह कोणीही मिस करू नका. सुंदर असं कलेक्शन आहे. आपण कलेक्शन बघायला लगेचच सुरुवात करूयात. सुंदर आणि ट्रेंडी साड्यांचं कलेक्शन आहे. प्रत्येक साडी वेगळी असणार आहे. एक्सक्लुझिव्ह साड्यांचं कलेक्शन असणार आहे सिंगल पीसमध्ये. प्रत्येक साडी वेगळी वेगळी आलेली आहे. कुठल्याही साडीमध्ये तुम्हाला रंग कलर मिळणार नाही. सिंगल पीस आहे, त्यामुळे पटकन ऑर्डर करायची आहे. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. प्रत्येक पीस वेगळा वेगळा असणार आहे. सुंदर असं कलेक्शन आहे. आपण लगेचच कलेक्शन बघायला सुरुवात करूया. बघा, सुंदर अशी साडी आहे. राखाडी रंगाची साडी आहे. ग्रे कलर बघा, खूप सुंदर असं कलेक्शन आहे याचं सुद्धा. फक्त सिंगल पीस असणार आहे, यामध्ये कुठलाही कलर तुम्हाला मिळणार नाही. सुंदर अशी साडी आहे. साडीचं फॅब्रिक बघू शकता, चापून चोपून बसणारी आहे. खूप सुंदर साडी आहे. बघा, ग्रे कलर आहे साडीवरती सुंदर असं मल्टी कलर मध्ये एम्ब्रॉयडरी वर्क आलेला आहे. पूर्ण साडीवरती बघा पॅच आहेत, पॅच वर्क आलेला आहे. सुंदर अशी साडी आहे. प्रत्येक साडी तुम्हाला खोलून दाखवली जाईल. सिंगलच कलर असणार आहे, यामध्ये कुठलाही कलर तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि साडी पटकन बुक करायची आहे. सिंगल सिंगल पीस मध्ये मिळेल, या, यामध्ये तुम्हाला कुठलाही कलर मिळणार नाही. बघा, हा असणार आहे साडीचा ब्लाऊज पीस. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आलेला आहे. ब्लाऊजला बघू शकता, रॉ सिल्कचा ब्लाऊज आहे. ब्लाऊजच्या स्लीवच्या काठांना हे असे काठ येतील स्लीवचे. सुंदर अशी साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. साडीचं फॅब्रिक पण खूप सुंदर आहे. साडी चापून चोपून बसणारी आहे. पूर्ण साडी मी तुम्हाला खोलून दाखवणार आहे. सुंदर अशी साडी आहे. लाईव्ह कोणीही मिस करू नका. सुंदर असं कलेक्शन असणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक पीस ऑफरमध्ये मिळणार आहे सिंगल पीस असल्यामुळे. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत लिंक शेअर करा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सुंदर अशी साडी आहे, बघू शकता. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, चापून चोपून बसणारी आहे. पूर्ण साडी बघू शकता, सुंदर अशी साडी आहे. साडीचे काठ बघू शकता.
बघा, साडीच्या काठावरती सुंदर असं मल्टी कलर मध्ये एम्ब्रॉयडरीचे पॅचेस आहेत. खूप सुंदर साडी आहे. साडीचा लुक बघा, साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर असा लुक येईल. बघा, ग्रे कलरची साडी आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आलेला आहे. बघा, पूर्ण साडीवरती हे असं पॅच वर्क आलेलं आहे. सुंदर असं मल्टी कलर मध्ये वर्क आहे. सिंगल पीस आहे, यामध्ये कुठलाही कलर तुम्हाला मिळणार नाही. हा असणार आहे साडीचा पदर. बघा, पदरावरती पण सुंदर असं पॅच वर्क आहे मल्टी कलर मध्ये. साडीचं फॅब्रिक सॉफ्ट आहे, साडी चापून चोपून बसेल. रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला साडी घरपोच मिळणार आहे. बघू शकता, साडीला टसल्स आलेले आहेत सुंदर असे. साडीचं फॅब्रिक पण खूप सुंदर आहे. साडी चापून चोपून बसणार आहे. लांबी रुंदीला भरपूर साडी आहे. बघा, साडी वेअर केल्यानंतर अशी दिसेल. सुंदर अशी साडी आहे. साडीचं फॅब्रिक पण सॉफ्ट आहे, अगदी चापून चोपून बसणार आहे. साडी होम वॉश असणार आहे. साडीची प्राइस असणार आहे सातशे नव्याण्णव रुपये फक्त. सातशे नव्याण्णव मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. साडीसोबत तुम्हाला सुंदर असं गिफ्ट पण मिळेल. प्रीमियम क्वालिटीची पर्स किंवा सुंदर असा ज्वेलरीचा सेट तुम्हाला फ्री मिळणार आहे. त्यामुळे कोणीही लाईव्ह मिस करू नका. साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. त्यावरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. सुंदर अशी साडी आहे, तीही तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे, कारण सिंगल पीस आहे. यामध्ये कुठलाही कलर तुम्हाला मिळणार नाही, सिंगल कलर आहे. त्यामुळे स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे आणि तुमची साडी बुक करायची आहे. आपला बुकिंग नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक हा बुकिंग नंबर आहे. यावरती तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन पाठवा आणि तुमची साडी बुक करा. सोबत तुम्हाला सुंदर असा ज्वेलरी सेट किंवा प्रीमियम क्वालिटीची हँड पर्स तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता, साडी सुंदर अशी साडी आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, अगदी चापून चोपून बसणार आहे. पूर्ण साडी अशी दिसेल, बघू शकता. साडीची प्राइस असणार आहे सातशे नव्याण्णव रुपये फक्त. सातशे नव्याण्णव मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळेल. साडीसोबत तुम्हाला सुंदर असं गिफ्ट मिळेल. शिपिंग फ्री असणार आहे, कुठलेही शिपिंग चार्जेस लागणार नाहीत ऑल ओव्हर महाराष्ट्र. सुंदर अशी साडी आहे, ग्रे कलरची साडी आहे. साडीचा फॅब्रिक पण खूप सुंदर आलेला आहे. साडीवरती मल्टी कलरचं एम्ब्रॉयडरी वर्क आलेलं आहे, त्यामुळे साडीला खूप सुंदर असा लुक येणार आहे वेअर केल्यानंतर, बघू शकता.
पूर्ण साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. साडीची प्राइस असणार आहे सातशे नव्याण्णव रुपये फक्त. सातशे नव्याण्णव मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. साडीसोबत हा ब्लाऊज आलेला आहे, सुंदर असा ब्लाऊज आहे. ब्लाऊज पण लांबी रुंदीला भरपूर आणि मोठा आलेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. कॉन्ट्रास्ट मॅचिंगचा ब्लाऊज आलेला आहे. रॉ सिल्कचा ब्लाऊज आहे. बघा, साडीची प्राइस असणार आहे सातशे नव्याण्णव रुपये फक्त. साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक. साडीची प्राइस असणार आहे सातशे नव्याण्णव रुपये फक्त. सातशे नव्याण्णव मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळेल. तसेच नवनवीन ट्रेंडी आणि साड्यांचं आणि ज्वेलरीचं कलेक्शन पाहण्यासाठी Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. लाईव्ह कोणीही मिस करू नका, लाईव्ह शेवटपर्यंत बघायचं आहे. ही बघा दुसरी साडी, खूप सुंदर साडी आहे ही पण. साडीचं फॅब्रिक बघू शकता, अतिशय चापून चोपून बसणारी साडी आहे. ही सुद्धा डेली वेअरच्या यूजसाठी खूप सुंदर साडी आहे. ही पण साडी तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे, कारण सिंगल पीस आहे. यामध्ये कुठलाही कलर तुम्हाला मिळणार नाही. यामध्ये कुठलाही कलर तुम्हाला मिळणार आहे. बघा, ही पण ग्रे कलरची साडी आहे, परंतु यावरती मल्टी कलरच्या फ्लावर्सचं डिझाईन आहे. ह्याची डिझाईन आणि प्रिंट त्या साडीपेक्षा खूप वेगळी आलेली आहे. ही साडी सुद्धा तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे, कारण सिंगल पीस आहे. यामध्ये कुठलाही कलर तुम्हाला मिळणार नाही. प्रत्येक साडी तुम्हाला खोलून दाखवली जाईल. साडी बघू शकता, साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. हा असणार आहे साडीचा पदर. बघा, हा असणार आहे साडीचा पदर. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. सुंदर अशी साडी आहे ही सुद्धा. बघू शकता साडीवरचं डिझाईन, मल्टी कलर मध्ये फ्लावरचं प्रिंट आहे. हे दोन्ही साईडनी सुंदर असे काठ आलेले आहेत, बघू शकता. साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक हा आपला बुकिंग नंबर आहे. सुंदर अशी साडी आहे, एक्सक्लुझिव्ह मल्टी कलर प्रिंट आलेला आहे, पाहू शकता. या साडीचं पण फॅब्रिक खूप सुंदर आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, अगदी चापून चोपून बसणार आहे.
हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. हा पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आलेला आहे. सुंदर असा ब्लाऊज आलेला आहे. लांबी रुंदीला भरपूर आहे. साडीची प्राइस असणार आहे पाचशे रुपये फक्त. ही साडी तुम्हाला पाचशे रुपयामध्ये आहे. या साडीसोबत सुद्धा तुम्हाला सुंदर असं गिफ्ट मिळेल. साडीची प्राइस असणार आहे पाचशे रुपये फक्त. पाचशे रुपयामध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. सुंदर अशी साडी आहे. चापून चोपून बसणारी आहे, बघू शकता. हा असणार आहे साडीचा पदर. साडीचं फॅब्रिक बघू शकता, अतिशय सॉफ्ट फॅब्रिक आहे. बघा साडी ही अशी दिसेल वेअर केल्यानंतर. साडीची प्राइस असणार आहे पाचशे रुपये फक्त. साडी पाचशे मध्ये घरपोच मिळणार आहे. साडीचा रंग बघू शकता. बघू दुसरी. साडीची प्राइस असणार आहे पाचशे रुपये फक्त. पाचशे मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. या साडीसोबत सुद्धा सुंदर असं गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. साडीची प्राइस असणार आहे पाचशे रुपये फक्त. बघू शकता डार्क ग्रीन कलरची साडी आहे ही. सुंदर अशी साडी आहे ही सुद्धा. बघा साडीचं फॅब्रिक, या सुद्धा साडीचं फॅब्रिक खूप सॉफ्ट फॅब्रिक साडी आहे. ही सुद्धा साडी होम वॉश आहे, अगदी सॉफ्ट फॅब्रिक आहे, चापून चोपून बसणारी आहे. साडीचा रंग बघू शकता, डार्क ग्रीन कलर आहे. बघा साडी लांबी रुंदीला ही सुद्धा साडी भरपूर आलेली आहे. साडीचं फॅब्रिक पण खूप सॉफ्ट आहे. सुंदर अशी साडी आहे. डार्क ग्रीन कलर आहे या साडीचा. बघा हा असणार आहे साडीचा पदर, बघू शकता खूप सुंदर असा पदर आहे. साडीला सुंदर असे टसल्स आलेले आहेत. साडीवरती एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे, मिरर वर्क आलेला आहे. सुंदर साडी आहे. साडी चापून चोपून बसणार आहे. होम वॉश असणार आहे, बिलकुल फुगणार नाही. साडी एकदम चापून चोपून बसणारी आहे. बघा साडीला सुंदर असे टसल्स आलेले आहेत. हा असणार आहे साडीचा पदर. दोन्ही साईडनी असे काठ आलेले आहेत. साडीला दोन्ही साईडनी सुंदर असे काठ आहेत. बघू शकता ही पण डार्क ग्रीन कलरची साडी आहे. लांबी रुंदीला भरपूर आहे.
बघा, ही पण साडी चापून चोपून बसणारी आहे. सिंगल कलर आहे, यामध्ये तुम्हाला कुठलाही कलर मिळणार नाही. एकच कलरमध्ये ही साडी अवेलेबल आहे. सिंगल कलरचं कलेक्शन होतं आजचं. बघा, खूप सुंदर साडी. एंड करून टाक मग, थांबला असेल तर लाईव्ह चालू आहे का? सुंदर अशी डार्क ग्रीन कलरची साडी आहे, बघू शकता. साडीची प्राइस असणार आहे सातशे रुपये फक्त. सातशे मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. सुंदर अशी साडी आहे. या साडीसोबत सुद्धा तुम्हाला सुंदर असं गिफ्ट मिळेल. खूप छान साडी आहे. साडी दोन्ही साईडनी साडीचे साडीला असे काठ आलेले आहेत. साडीचं फॅब्रिक बघू शकता, चापून चोपून बसणारी साडी आहे. सातशे मध्ये तुम्हाला ही साडी घरपोच मिळेल. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. सुंदर अशी साडी आहे, पाहू शकता. साडी वजनाला हलकी फुलकी आहे, चापून चोपून बसणारी आहे. या साडीसोबत तो सुद्धा तुम्हाला सुंदर असं गिफ्ट मिळेल. प्रीमियम क्वालिटीची पर्स किंवा सुंदर असा ज्वेलरी सेट तुम्हाला फ्री मिळणार आहे. साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे आणि तुमची साडी बुक करायची आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक या क्रमांकावरती स्क्रीनशॉट पाठवा आणि तुमची साडी लगेच बुक करा. साडीची प्राइस असणार आहे सातशे रुपये फक्त. साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. सुंदर अशी साडी आहे, बघू शकता. सिंगल पीस आहेत, यामध्ये कुठलाही तुम्हाला कलर ऑप्शन मिळणार नाही. सिंगल सिंगल पीस आहेत, त्यामुळे साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपलं कलेक्शन, आपली साडी पटकन बुक करायची आहे. बघा, सुंदर असं कलेक्शन आहे. साडी तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे. बघा, सुंदर अशी साडी आहे. ही सुद्धा चापून चोपून बसणारी आहे, वजनाला हलकी फुलकी आहे आणि रिझनेबल रेटमध्ये हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे आजचं. सिंगल पीस असल्यामुळे यामध्ये कुठलाही कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे, कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार नाही. बघा, साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. बघा, हा असणार आहे साडीचा पदर. पदराला सुंदर असे टसल्स आलेले आहेत. साडी चापून चोपून बसणारी आहे. वॉशेबल साडी आहे, होम वॉश असणार आहे, बिलकुल फुगणार नाही. रफ अँड टफ साडी आहे रोजच्या वापरासाठी. बघा, सुंदर पीस आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि साडी आपली बुक करायची आहे.
स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. सुंदर अशी साडी आहे. साडीचा रंग पण बघू शकता, खूप सुंदर असा कलर आहे. वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. अतिशय रिच लुक देणारी साडी आहे. पाहू शकता ऑफरमध्ये मिळणार आहे सिंगल पीस असल्यामुळे. यामध्ये कुठलाही रंग तुम्हाला दुसरा मिळणार नाही. साडी पाहू शकता, साडी सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारी आहे. बघा हा आलेला आहे साडीचा हा रनिंग ब्लाऊज आलेला आहे. या साडीसोबत सुंदर असा ब्लाऊज आहे. ब्लाऊज पण लांबी रुंदीला भरपूर मोठा आलेला आहे. सुंदर असं ब्लाऊज आहे, पाहू शकता. साडी अगदी चापून चोपून बसणारी आहे. हा असणार आहे साडीचा पदर, बघू शकता. साडी खूप सुंदर आहे, चापून चोपून बसणार आहे. बघा साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. साडीचं फॅब्रिक पाहू शकता, खूप सॉफ्ट फॅब्रिक साडी आहे. साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सॲप नंबरवरती पाठवा. आपला बुकिंग नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक हा आपला बुकिंग नंबर असणार आहे. साडीची प्राइस असणार आहे पाचशे रुपये फक्त. पाचशे मध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळेल. साडीसोबत सुंदर असं गिफ्ट सुद्धा मिळणार आहे. साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सॲप नंबरवरती पाठवा. आपला बुकिंग नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे. आजचा लाईव्ह इथेच थांबूया. उद्या भेटू नवीन कलेक्शन सोबत Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलवरती. नाही, हे उद्या दाखवू. आजचा लाईव्ह आपण इथेच थांबूया. उद्या भेटू नवीन कलेक्शन सोबत Prerana Classic Sarees या यूट्यूब चॅनलवरती संध्याकाळी दहा वाजता. शुभरात्री मैत्रिणींनो. जय जिजाऊ, जय शिवराय. प्रत्येक धागा एक वारसा.